स्वातंत्र्यवीर सावरकर रथ यात्रेला अकोल्यात प्रचंड प्रतिसाद. विकास कामासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा, आमदार सावरकर यांचे आवाहन. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या गौरव यात्रेत समाजातील सर्व घटक सहभागी होणे व जिल्ह्यात अकोला, बार्शीटाकळी, मूर्तिजापूर, तेल्हारा, अकोट येथे मिळालेल्या जनतेचं प्रेम, विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी व सावरकर यांच्या विचारसरणीचा विजय असल्याचे प्रतिपादन भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांनी या यात्रेदरम्यान बोलताना केले. रेणुका नगर स्थित बाबळेश्वर चौकात बाबळेश्वर मंदिर या मंदिरात व स्वातंत्र्यवीर वि दा सावरकर यांचे पुतळ्याला हारार्पण करून रथयात्रेला अग्रवाल यांनी झेंडी दाखवली. यात्रेत आमदार रणधीर सावरकर, आमदार गोवर्धन शर्मा, आमदार वसंत खंडेलवाल, विजय अग्रवाल, अनुप धोत्रे तसेच मंडळाचे पदाधिकारी, विविध आघाडीचे प्रमुख नेते तसेच शिवसेनेचे नेते माजी आमदार गोपीकिसन बाजोरिया, अविनाश नवले, संदीप पाटील, विप्लव बाजोरिया तसेच सावरकर प्रेमी राष्ट्रभक्त नागरिक, विविध संस्थेचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी तसेच सावरकर प्रेमी विविध आघाडीचे प्रमुख सहभागी झाले होते. यात्रेचे शहरात 70 ठिकाणी स्वागत झाले तर यात्रेवर रस्त्यात पुष्पवर्षाव होत होता. ठिकठिकाणी स्वागत व रांगोळ्यांनी रस्ते सुशोभित होते. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात व त्यांचा अपमान करण्याचा प्रकार कोणी केल्यास तो सहन केला जाणार नाही, असा इशाराही आमदार सावरकर यांनी दिला. सदर यात्रा यशस्वी करण्यासाठी भाजप व भाजयुमोच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. MCN news करिता बाळासाहेब नेरकर.